आणि आमच्या शेळ्यांना गार वाजते म्हणून हे शेकोटी केली आम्ही. हो. आणि हे आम्ही खरं तर रोज करतोय. आणि आमची मालकीण आली आहे शेळ्यांची आत्ता. कसं वाटतंय ताई तुमच्या शेळ्यांसाठी एवढं केले? तुम्ही रोज करता का? सांगा ना ताई, रोज करता ना तुम्ही सगळं? हॅलो, बोल ना, तुम्ही रोज करता का शेकोटी? आणि आता आर्याताई सगळ्यात सध्या शेक घाल आणि आता जाळ करतात आर्याताई. अरे तुम्ही रोज करता का जाळ?
हा.
का बरं? म्हणजे शेळ्यांना कशासाठी करता?
गार वाजू नये म्हणून.
हा का? म्हणजे थंडीतच करता का?
हा.
हा का? तुमच्या शेळ्या कुठे दाखवता का जरा?
हा, बघा ना, बघा.
हा, दाखव का? आणि ह्या आमच्या आर्याताईंच्या शेळ्या, आणि त्यांनी शेळ्यांना बसण्यासाठी अशी माडी केलेली आहे. आणि ह्या माडीवर बसतात रोज शेळ्या. अरे देवा, कोणच्या शेळ्या आहेत ह्या? आणि खरं तर आमच्या शेळ्या रोज रानात चरायला येतात. आम्हाला डोंगर जवळ असल्यामुळे काही त्रास होत नाहीये. आणि आर्या दहावी शिकत असली म्हणून काय झालं, ते शाळा सुटल्यावर रोज येते शेळ्यांकडे.